चंद्रभागा यलगुलवार शिशु शाळेत दहीहंडी उत्सव झाला साजरा.
National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार शिशु प्राथमिक शाळेमध्ये गोकुळ अष्टमी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शिशु आणि इयत्ता पहिली ते चौथीच्या काही विद्यार्थ्यांनी बाळ श्रीकृष्णाच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. यानंतर दहीहंडी मोठ्या उत्साहात आणि आनंदानं साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभागाचे मुख्याध्यापक संतोष कुमार माशाळे तसंच शिक्षक वृंद S P Chaudhari, Shrimati P G Bugade, K G Jagdale, Kumari A D Rathod, R S Mujawar, S C Tarke, S S Giram, Yasmin Nadaf आणि ए एस वाघमारे आदींचं सहकार्य लाभलं. यावेळी पालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर सर्वांना प्रसाद वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.